नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Balaji सर्व माता, धाराशिव जिल्हा. आज आपण बारामती येथे आहोत. आज तारीख आहे 21 जानेवारी 2026. या ठिकाणी हा केळीचा घड आहे, ज्याला पूर्ण सेंद्रिय खताचा ट्रीटमेंट झाला आहे ग्रीन प्लॅनचा. इथं बघायला गेलं तर केळीची जर लांबी बघितली तर पूर्ण 8 ते 9 इंच केळी लांब आहे. रुंदी जर बघितलं तर 3.5 इंच आहे. फण्याचा डिस्टन्स, फण्याची संख्या एकदम सुपर क्वालिटी. हा इराणला एक्सपोर्ट होतो आहे आत्ता. त्याच पद्धतीनं हा ऊस आहे, या ऊसाला सुद्धा पूर्ण ग्रीन प्लॅनेट खताचा उपचार झाला आहे. ऊसाची संख्या जर बघितली तर जवळपास 32-35 कांड्या ऊस तयार आहे. त्याच्यानंतर जाडी जर बघितली आपण तर जबरदस्त गाडी या ऊसाची आली आहे. लांबी जर बघितली तर एक इथेपेक्षा जास्त लांबी आला आहे. ह्या ऊसाचा उतार 127 टन प्रति एकर आला आहे. त्याचनंतर ही शेवग्याची शेंग आहे, भरपूर लांब, 2.5 फूट शेवग्याची शेंग लांब आहे. अजूनही फुगायची आहे, म्हणजे कवळी शेंग आहे. याला पण टोटल ग्रीन प्लॅनचा उपचार झाला आहे. अशाच पद्धतीनं कुठल्याही पिकाला आपण ग्रीन प्लॅनच्या सेंद्रिय खताचा वापर करून एक्सपोर्ट क्वालिटीचं उत्पादन मिळवू शकतं आणि आपण कमी खर्चामध्ये चांगली शेती करू शकतो आणि समाजाला वीज अन्न देऊ शकतो. हे याचं जिवंत उदाहरण आहे. आपणही सर्वांनी सेंद्रिय शेती करून आपला खर्च वाचवावा आणि येणाऱ्या पिढीला एक चांगली जमीन द्यावी. धन्यवाद.